ब्रह्मांडीचे भुवने कमळते सुंदर, पाकुळ्या साचार चार तेथे, औट हात स्थूळ अंगुष्ठ सूक्ष्म, पूर्वार्ध कारण जाणरय्या, महाकारण मसुरा पात्र सदोदित, ब्रह्मरंध्र सादंत वसतसे, चहु शून्य वर्ण देह चार पहा, कृष्ण नीड शोभा विकसली, ज्ञानदेव म्हणे आता फार म्हणू काय, सहस्रदळी निश्चय आत्मा असे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग त्यातला श्लोक क्रमांक चौदा आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय सात त्यातल्या अठ्ठ्याण्णव क्रमांकाचं केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. एक तरी ओवी अनुभवावी दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतान तरंती ते. अर्थात जीव पराप्रकृती आहे, आपण काल चिंतन केलं. भगवंताचा अंश आहे जीव. मग जीव जर भगवंताचा अंश आहे, प्रश्न असा पडतो की मग बद्ध कसा होतो? कारण भगवंत सांगतात ममोंशे जीवलोके जीवभूता सनातना. पंधराव्या अध्यायात सातव्या श्लोकमध्ये म्हणतात मना षष्टानी इंद्रियाणी प्रकृतीस्थानी कर्षती. बद्ध जीवामुळे ते बद्ध होतात. अर्थात विष्णू तत्व आणि जीवतत्व असे दोन तत्व ईश्वरी तत्व म्हणून गणले जातात. तर त्यातल्यात ब्रह्मतत्व म्हणजे भगवंताचे स्वतःचे स्वांश असतात, म्हणजे जे सगुण अवतार झाले ते भगवंताचे स्वांश आहे. आणि अंशतः अंश म्हणजे इतर देवदेवता आणि अंश म्हणजे जीव. मग जीवतत्व आणि स्वांश तत्व हे दोन खरं तर भगवंताचेच जरी असले तरी विभिन्न आहेत, भगवंताचेच अंश आहेत. आणि भगवंताचे अंश असल्या कारणाने भगवंताचे गुण अंश रूपात सुद्धा आहेतच. जीवाच्या ठिकाणी भगवंताचे रूप आहेतच महाराज. रवा जैसा कापुराचा चांगया मज तुझा आपण याचा बोलायके. माऊली चांगदेव पासष्टीमध्ये म्हणतात की रव्याचा कण कापुराचा कण एका बाजूला झाला, थोडासा तुटून बाजूला झाला, म्हणून त्या कणाच्या अंगी कापुराचे गुणधर्म नसतील का? असतातच. आणि जर ते दिसत नसतील तर तो कण कुठेतरी चिकट ठिकाणी पडलेला असावा, पाण्याच्या ठिकाणी पडलेला असावा, मातीत चिखलात पडलेला असावा. तसं मायेच्या संयोगामध्ये जीव गेल्यामुळं भगवंताचा अंगी असलेला स्वतंत्र गुण हा गुण जीवाच्या ठिकाणी असताना सुद्धा तो दिसून येत नाही. दिसून येत नाही याचा अर्थ असत नाही असं नाही, असतोच. फक्त दिलेलं स्वातंत्र्य जीवानं मर्यादेत उपभोगायला पाहिजे. तिथं जर सैराचार सुटला, स्वातंत्र्याचा अर्थ सैराचार नाहीच आहे. सैराचार सुटला तर जीव बद्ध होतो. त्याचा अतिरेक झाल्यानंतर जीव बद्ध होणारच. हो, भाषण स्वातंत्र्य आहे म्हणून तुम्ही माईक घेऊन कुणालाही काही शिव्या देत बसलात भाषण करून, चालेल का? नाही चालणार महाराज, अटक होईल. तसं जीवाला प्रदान केलेलं भगवंतानं स्वातंत्र्य हा गुण जीवानं जर त्याचा अतिरेक झाला तर माया त्या ठिकाणी कार्य करते आणि तो बद्ध होत असतो. म्हणून स्वातंत्र्य हा सैराचार नाही आहे. स्वातंत्र्य ही गॉड गिफ्ट आहे, भगवंताने दिलेलं देणगी आहे ती जीवाच्या ठिकाणी. मग त्याचा योग्य वापर केला तर जीव हा स्वतंत्रच असतो. जीवाच्या ठिकाणी स्वातंत्र्य आहेच आहे, फक्त स्वातंत्र्याचा दुरुपयोग केला की बद्ध होतो. त्याचा योग्य उपयोग केला मुक्तच आहे. मुक्तावस्थेत तो या भौतिक बद्ध जीवनातून मुक्तच असतो. परंतु जेव्हा मायेच्या अधीन होतो त्यावेळेस मुक्तावस्था जाऊन तो बद्ध होतो. बळे झाला परी बरा होता परी बळेची झाला बद्ध, संतांनी वर्णन केलेलं आहे की मुक्त होता परी बरेची बळेची झाला बद्ध. मुक्त अवस्था आहे परंतु मायेमध्ये अडकल्यामुळे तो बद्ध होतो. तो अपरा प्रकृतीचा अर्थात मी पण जीवाच्या ठिकाणी जे आहे तो सुद्धा मायेचा प्रभाव आहे. आणि मी म्हणतो म्हणून ते बाजूला पडतं, भगवंतापासून विभक्त होतं, द्वैत त्या ठिकाणी निर्माण होतं. आणि हा संपूर्ण प्रभाव कोणाचा आहे तर मायेचा आहे. म्हणून मायेचा शिरकाव होऊ द्यायचा का नाही ही सत्सद विवेक बुद्धी जीवाच्या ठिकाणी जेव्हा प्राप्त होते आणि ती सत्सद विवेक बुद्धी विचार, सत्सद विवेक विचार, विवेक बुद्धी संतांच्या सद्गुरूंच्या सहवासानं त्यांच्या आशीर्वादानं ते प्राप्त होत असतं. आणि विवेक एकदा जागृत झाला की मग जीव बद्धावस्थेत जात नाही. जाळं पसरवलेलं आहे हे जर हरणानं लांबून पाहिलं आणि त्याला ते जर जाणवलं तर तो तिकडे जातच नाही, तिथून माघारी फिरतो. पण अनावधानानं त्यानं त्याला ते दिसलंच नसेल किंवा दिसून सुद्धा वृत्तीनं मी याच्यातून उडी मारून सहज पलीकडे जाईल अशा अहंभावाने जर गेला, झाड्यात तो अडकणार. सेम थिंग, तीच तीच तेच या ठिकाणी घडतं महाराज. मुक्त असलेला जीव बद्ध होतो तो अज्ञानामुळे होतो किंवा अहंभावामुळे होतो किंवा स्वस्वरूपाचा विसर पडला म्हणून होतो. आणि बद्ध झाला म्हणजे तो त्यातून बाहेर येतच नाही असंही नाही आहे. तिथून त्याला मुक्तावस्था प्राप्त होते, परंतु तितकं बळ त्याच्या अंगात नसतं. हरिण जाळ्यामध्ये सापडलं म्हणून स्वतः जाळं कुरतडून तो बाहेर येऊच शकत नाही. त्याला सद्गुरू रूपी कुणीतरी संतच बाजूला यावं लागतं, त्यानं तोडून बाजूला घेऊन त्याचा जीव वाचवू शकतो. तसं मनुष्याला सद्गुरूचीच प्राप्ती व्हावं लागते की मग हे मायारूपी जाळ जे विणलेलं आहे ते हळूच बाजूला करून जीवाला तो बाहेर काढू शकतो. भगवंताचे ठिकाणी, सद्गुरूच्या ठिकाणी, संतांच्या ठिकाणी शरण गेल्याशिवाय जीव मायेतून बाहेर येऊच शकत नाही. अगदी त्या हरणासारखं. यावर भाष्य करताना भगवंत स्वतः म्हणतात की दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया, ही माझी निर्मिलेली आहे. मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतांतरंती ते. माझ्या ठिकाणी जर जीव सर्वार्थानं शरण आला, सर्व श्रद्धेनं तो माझ्या ठिकाणी लीन झाला तर अर्जुना तो सहजपणे तरून जातो. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी सातवा अध्याय ओवी क्रमांक अठ्ठ्याण्णव मध्ये म्हणतात, जया सद्गुरु, ते चालू बघा, जया सद्गुरु तारू पुढे जो अनुभवाचे कासे गाढे, जया आत्मनिवेदन तरांडे आकडले. अर्थात तो सद्गुरू तसाच असावा लागतो. तद्विद्वी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, कुठलीही शंका त्याच्याकडे गेली की त्याचं निरसन करण्याचं ज्ञान त्या सद्गुरूच्या ठिकाणी असावं लागतं. जसं पाण्यात जीवानं उडी मारली आणि त्याला जर पोहता येत नसेल, पण त्याच वेळेस जर त्याला नावाडी गाठ पडला, नावाडीने त्याला पाहिलं, नावाडीच्या त्याने जर त्याला घेतलं आपल्या नावेमध्ये पोहत घेऊन त्याला वर काढलं तर तो सहजपणे तरून जातो, बुडत नाही. अगदी तसंच सद्गुरूची कृपा झाली, सद्गुरूच्या ठिकाणी जर आत्मनिवेदन आत्मस्वरूपाचं जाणलं, जाणकार तो असेल, सद्गुरूला स्वतः तो ज्ञानवंत असेल, ते सापड ती त्याला सापडलेलं असेल ते आत्मज्ञान, तर त्या अनुभवाच्या त्या आत्मज्ञानाच्या याच्यानं तो नावाळी तो तारणारा जो आहे तो सहजपणे लिलया जीवाला पैल थिडीकडे नेऊन पोहोचवतो. नसता गटांगळ्या खाऊन मरण्याशिवाय दुसरा विलाजच नाही. एकतर स्वतः पोहता यावं, नाहीतर पैल बाजूला घेऊन जाणारा नावाडी मिळावा. तो कुशल असावा, तरणारा असावा, स्वतः तारणारा असावा आणि त्यातून तरून जाण्याचं सामर्थ्य त्याच्यासाठी. तसं या भवरूपी संसारातून, या मायाजाळातून सद्गुरू असा मिळावा, जया सद्गुरूची या पुढे तो असा मिळावा की जे अनुभवाचे कासे गाडे, त्याला पूर्ण अनुभव पाहिजे, या माये मायेचा पूर्ण त्याला अभ्यास पाहिजे, तरच तो पैल तिरी पैल थिडी त्या जीवाला तारून नेऊ शकतो. जया सद्गुरू तारू पुढे, जे अनुभवाचे कासे गाडे, जया आत्मनिवेदन तरांडे आकडले. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.